पाकिस्तानमध्ये भारतीय लष्कराचं ऑपरेशन सिंदूर, दहशतवाद्यांची 9 तळं उद्ध्वस्त. बहावलपूर, कोटली, मुजफ्फराबादमध्ये भारतीय लष्कराकडून एअर स्ट्राईक. दहशतवाद्यांच्या आकांना भारतानं स्ट्राईक करत जमिनीमध्ये गाडलं. भारतीय सैन्यानं मुरिदकेमधील लष्कर ए तोयबाचं मुख्यालय एअर स्ट्राईक करत केलं नेस्तनाबूत. पाकिस्तानमधील मुरिदकेमध्ये लष्कर ए तोयबाचा तळ उद्ध्वस्त. उम अल कारा या मशिदीतून लष्कर ए तोयबाच्या दहशतवादी कारवाया केल्या जातात. तिथंच भारतानं मारा करत केला तळ उद्ध्वस्त. ऑपरेशन सिंदूरमध्ये जैश ए मोहम्मदचं मुख्यालय बेचिराख. बहावलपूरमधील जैश ए मोहम्मद या पाकिस्तानच्या दहशतवादी संघटनेचं मुख्यालय बेचिराख. पाकिस्तानकडून एलओसीवर शस्त्रसंधीचं उल्लंघन. कुपवाडामधील एका गावामध्ये गोळीबारामुळे अनेक घरांचं नुकसान. भारताच्या 75 ते 80 विमानांकडून रहिवासी भागांवर हल्ला. पाकिस्तानी उपपंतप्रधान इशाक दार यांची दरपोक्ती. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर एलओसीवर अलर्ट. एलओसीवरील संवेदनशील भागातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. काश्मीर विद्यापीठानं 10 मे पर्यंतच्या सर्व परीक्षा पुढे ढकलल्या. पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षांचं नवीन वेळापत्रक लवकरच जाहीर होणार. काश्मीर विद्यापीठाकडून निवेदन जारी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.